नमस्कार.
नमस्कार.
आजही देखील ही गाडी मस्त पळाली हो.
घरचा साज. <laughs> घरचा साज पळतो तेव्हा खरोखर म्हणजे एक आनंद होतो. घरचा साज पळतो चांगला आणि दोन्ही रस्त्यात पळतोय.
नक्कीच ना, काहीच जणांच्या नशिबात असतो का घरचा साथ पळताना भेटतो त्यांना.
नक्कीच वासरं खरंच म्हणजे जो भारतने नाव केलं आहे तसा मी बोलत नाही, म्हणजे असे बरेचसे मैदानात बोलतात का नाव तुमचा कायमस्वरूपी राहणार, ह्याच्या पुढं जो भारतने नाव केलं तशीच ही वासरं नाव करणार आणि खरोखर करणार. तुमचा भारतप्रेमियांचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि खरोखर गुलालात कायम आहेत आणि चांगला केल्यावरती चांगलाच होतो, तर चांगलाच होणार.
नक्कीच ना. आता पण ना बऱ्याच वेळेला काय असतं ना का बरीच लोक म्हणतात का का त्यांचा घरचा साज पायथ्यावर उतरत नाही, पण तुमचा उतरतोय.
ही गोष्ट खरी आहे. आणि असं नाही का ड्रायव्हर किंवा सुट्टी करणार कोणी असलं तरी चालतो. दोन्ही रस्त्यात आम्ही हाकलतो, उजवीने असो डावीने असो, दोन्ही रस्त्यात सारखीच पळते गाडी आणि दोन्ही आपल्या आदात वासरं आहेत. पुढे थोडे वयात आल्यावर ते अजून चांगले जोमान पळतील, चांगल्या गाड्या करतील.
नक्कीच ना. यांचं कसं आहे ना, हे एकदा पुढे निघाले ना ते निघाले समजाचा.
ही गोष्ट खरी आहे. जितकी गती बुडात आहे तितकी गती त्यांना मध्ये आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त पुढं पण आहे. गाडी खरोखर चांगली पळते, दोन्ही एकामेकाला चांगली साथ देतात, कोणी कोणाला कमी नाही, तडजोडीने पळत असतात. ड्रायव्हर नेहमी सांगतो का दोघं पण एकामेकाला तडजोडीने पळत असतात.
नक्कीच ना. कुठेतरी ना पावसाची सांगता येईल त्याच्यामध्ये ना आपले बिनजोड होते आज.
100%. कसं आहे, आजचं वातावरण बघून असं वाटतं की पुढं होतील मैदान किंवा नाही होणार, कारण आजच्या वातावरणात असं वाटतं की पाऊस रात्रीपासून किंवा आतापासून त्याचा म्हणजे पावसाचा टाईमच आलेला आहे, तो कधी पडू शकतो. आणि पाऊस चालू झाल्यानंतर आमची मुंबईची मैदानं सगळी बंदच होणार आहे. मग आपल्याला मी आधीच सांगितलं होतं पोरांना, जो काही गाडीचा आज म्हणजे गुलाल होईल अशा गाडीच्या हिशोबात तुम्ही खेळून गुलाल करून गेला, आजचं मैदान आहे. आणि हेच समजून पोरांनी नाव होता बिंजोडला, त्याच्यावर नाव फिरून गुलाल करून घेतला.
लोकांची चर्चा असेल ना ही गाडी पेडगावला दिसेल का?
पेडगावला आमचं चाललं आहे नियोजन. आदतचा मैदान 22 तारीखला आहे आणि 21ला ओपनचं आहे. तर चाललं आहे नियोजन आमचा का घरचीच गाडी दोन्ही पण आदातच पळवायची, म्हणजे कुठला पायरा बिरा नाही करायचा दोन्ही वासरांना, कारण ही गाडी कुठल्या पण खांदी कुठल्या पण रस्त्यात, मग डावीने येऊ उजवीने येऊ पब्लिकने येऊ, कशी पण आली तरी आम्हाला काही टेन्शन नाही. मग कसं जे काय होईल ते आपल्याच गाडीचा.
नक्कीच ना, पैऱ्याचं नाटक कुठे तुम्ही ठेवलं नाही?
नाही नाही, कसं आहे, पैऱ्याचा बरेचसे मी पैऱ्यावाल्यांचा बघितलेलं आहे. एकाच वेळी कधी कधी पैऱ्या करायचा बैल कमी पळतो किंवा जास्ती पळतो, मग ते त्यांच्या पाठी असलेल्या ग्रुपमध्ये पोरांची चर्चा चुकीची होते किंवा एकामेकाला मग ते दोष देण्यापेक्षा आणि मग ते जास्ती दिवस टिकत नाही. आजपर्यंत कोणाच्या जास्ती करून पैरा एकच पैऱ्यामध्ये पळाली गाडी अशी दाखवा आणि पैरा टिकलेला आहे, कोणाचाच नाही महाराष्ट्रभर. काय बैल कधी कमी जास्ती पळतात, मग ते पैरेकराला सांभाळून घ्यायचा असतो. आज आपला बैल जास्ती पळाला आहे, एकाच वेळेस त्याचा बैल आजारी असेल, काहीतरी असेल, त्यामुळं बैल पळायला कमी, तर मग त्या पैरेकराला त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी त्या बैलाला किंवा त्या मालकाला दोष नाही लावला पाहिजे, तुझा बैल पळत नाही बाबा, तुझ्या पुढच्या पैऱ्याला मी बैल देणार नाही. होतो ना आपल्या बैलात कधी कधी कमीपणा येतो, कमी पळतो, तर तो आपण संयम ठेवूनच केला पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी मी म्हणजे याच्या आधी पण माझी मुंबईमध्ये घरचीच गाडी पळत होती. मी मागच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, माझी घरची गाडी पळत होती आधी वडिलांच्या काळात म्हणजे ती गाडी पळत होती Harnya राजाची, घरचीच गाडी. त्याच्यानंतर माझी दुसरी गाडी एक पळत होती बजरंगी सुलतान, घरचीच गाडी पळत होती. आता ही एक रैना आणि बाजीची गाडी घरचीच पळते. आणि मला खरोखर म्हणजे पहिल्यापासूनच घरच्या गाडीचा पळवायचा म्हणजे एक ती हौसेच एक घरची जी काय होईल तो घरचाच.
नक्कीच ना, नक्कीच भारतच्या ना पावलांवरती पावलं ठेवून ही वासर चालतो आज.
खरोखर बोलला तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वादच आहे समजाचा. आणि ते तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे का तुम्ही जर खरोखर तुमचा चांगला मार्ग असेल किंवा एखाद्याला चांगला मार्ग दाखवत असाल, तुम्ही चांगला करत असाल तर तुमचा नक्कीच चांगला होणार आहे. संयम ठेवा या खेळामध्ये, संयमाने करा. बघा, सगळे दिवस चांगले दिवस आपल्याच पदरात नसतो, काही वाईट दिवस पण येतात, त्या वाईट दिवसाचा अनुभव घेतला पाहिजे. पेपर सोडवताना आपण 100% पेपर सोडवतो, पण 100पैकी 100 मार्क भेटत नाही आपल्याला. काही वाईट बोलणारे आपल्याला असतात, 80पैकी 100पैकी 80 मार्क भेटतात, 90 मार्क भेटतात. तशी 10-20 जण आपल्याला विरोधात असतात, विरोध करणारे, त्यांच्याकडून काहीतरी अनुभव घ्यायला भेटतो ना. कुठला तरी अनुभव घेतला पाहिजे. कुठला समोरचा बोलतो काय, त्या अनुभवामधून काय शिकला पाहिजे, शिकून मग पुढं आपण काय केलं पाहिजे नियोजन. हा संयमाने केले आणि संयम जो असेल तोच या नादात यावा.
नक्कीच ना, आता पण तुमचा जास्त वेळ नाही घेते, आपल्याला पण घरी जायचं आहे. दादा धन्यवाद, तुम्ही एक छोटीशी मुलाखत.
धन्यवाद, धन्यवाद.